फोन आलाय एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आलाय तुम्हाला शुभेच्छा हा साहेब नमस्कार साहेब आदणी अण्णा आहेत अण्णा दिवाळीच्या शुभेच्छा नमस्कार प्रणाम नमस्कार नमस्कार कशा तुम्ही आशीर्वादा जोरात चालू करा काम सुरू आहे साहेब बोलतायत अण्णा बोलतायत आपल्याला काही वाचतो पाहतो बर वाटत बर चांगलं करायचं जेवढं काय करता येईल तेवढं आपल्याला आपल्याला चांगलं करायला देवानी पाठवलंय ना <laughs> त्याप्रमाणे जेवढं तेवढ आपल्या हातून जेवढं लोकांचं गोरगरिबांच चांगलं होईल तेवढा आपण प्रयत्न करायचा तुम्हाला शुभेच्छा हो धन्यवाद धन्यवाद दिवाळीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा तुमचं आरोग्य आरोग्य उत्तम राहू द्या <laughs> तुमची तब्येत चांगली राहू द्या तुमचं मार्गदर्शन महाराष्ट्राला देशाला गरजेचं आहे आमच्या सारख्या कार्यकर्त्यांना पण मार्गदर्शनाची गरज आहे एकदा राळेगन चोला ना तुम्ही बोला ना राळेगंज परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा साहेब धन्यवाद धन्यवाद साहेब एकदा राळेगनला या तुम्ही तुम्हीच आलेलं नाही राळेगनला नक्की साहेब थँक्यू थँक्यू